अरे यार, समजत नाही, एवढे दिवस झाले रूम शोधण्याचा प्रयत्न करतो, रूम भेटत नाही, रूम भेटते तरी लोन प्रोसेस होत नाही. नक्की करू तर करू काय? अरे वा, हा एरिया पण चांगला वाटतोय. बघूया इथे काय भेटलं तर खरंच चांगलं होईल. बाजूला कॉलेज वगैरे पण आहे. अरे ही बिल्डिंग छान आहे, बघूया इथे काय भेटतं. काय नाव आहे नक्की? CG heritage. Okay, चला बघूया. आतमध्ये जायला रस्ता छान मस्त आहे रे, गोकुलधाम सोसायटीच वाटते. काय ठिकाणं लोक पण राहायला आलेत, म्हणजे पोझिशन वगैरे पण लवकरच भेटेल. पार्किंगचा एरिया पण मस्त वाटतोय. आपण विचारू कोणाला मी नक्की इथे. अच्छा, तिकडनं वरतून आवाज येतोय वाटतं, बघूया वरती कोण आहे का. लोनची प्रोसेस वगैरे झाली तर खूपच छान होईल.
ते हॅलो.
अरे श्याम, अरे भाई अंदर डाल सामान हो. बस बस बस. हा बोला ना सर, काय झालं?
सर, ॲक्च्युली ना मला रूम पाहायची होती इथे आणि हा कॉम्प्लेक्स खूप छान वाटतोय, त्याचं स्ट्रक्चरिंग वगैरे पण खूप चांगलं आहे. तर मला थोडंसं एक्सप्लेन करू शकता का? आणि तुमचं नाव काय सर?
2 मिनिटं. अरे श्याम, बस कर बस कर. हां, माझं नाव रोहित भोईर आहे. मी RB builders developers कंपनीचा CEO आहे. मी म्हणत होतो की हा जो एरिया तुम्ही पाहिला आहे हा एक्झॅक्टली CG heritage आहे आणि याच्यामध्ये आहे ना सराउंडिंगमध्ये चौकटीमध्ये हा पूर्ण कॉम्प्लेक्स आहे. ए विंग आणि बी विंग दोन एंट्रन्स याच्यामध्ये असणार आहेत. तुम्हाला पाहायचं आहे फ्लॅट ते पहा तुम्ही. हा त्यांचा लिव्हिंग रूम झालं. तुम्ही इथे सोफा सिटिंग ठेवू शकता आणि फ्रंटला TV unit, attach balcony, front view पूर्ण ओपन असेल. याच्यामध्ये दोन वेगवेगळ्या प्रकारचे याच्यामध्ये 1 1 BHK आहेत. तर पाहूया आपण याच्यामध्ये किचन स्पेस कसे असणार आहेत. हा यांचं एल शेपमध्ये आम्ही याच्यामध्ये किचन प्लॅटफॉर्म कन्वर्ट करून दिलाय. रेफ्रिजरेटरसाठी वेगळं स्पेस पण दिलाय, म्हणजे कंजेस्टेड नाही होणार. आणि याच्यामध्ये दोन बाथरूम, वॉशरूम आम्ही लोकांनी, हा अंघोळीचा आहे आणि हा वेस्टर्न बाथरूम असणार आहे तुम्हाला. हा किचन प्लॅट, हा आहे तुमचं बेडरूम एरिया. बेडरूममध्ये आम्ही लोकांनी मोस्टली बऱ्यापैकी एक वेगळं डेव्हलपमेंट आणलं, जसं की काही याच्यामध्ये फुल विंडो हाईटमध्ये असतात, म्हणजे यामध्ये आम्ही स्टँडिंग टॉवरमध्ये असं कसं असतं की स्टँडिंग बाल्कनी असतात, तर आपण स्टँडिंग पण दिलं, वरती स्लायडिंग विंडो असणार. तर साधारण आता हा जो एरिया आहे 1 BHK असणार आहे. आता हा जो एरिया आहे 585चा, आपले सर्व ऑलमोस्ट सर्व एरिया तसेच आहेत. 25 युनिट फक्त राहिला. 24 लॅक बजेट आहे याच्यामध्ये.
रूम तर सर खूप छान आहे, बट प्रॉब्लेम असा आहे की मला जो पेमेंट आहे, मी ॲक्च्युली रिक्षा ड्रायव्हर आहे, तर मला जो पेमेंट जो असतो ना तो कॅशमध्ये येतो किंवा डायरेक्ट तसं अकाउंटमध्ये येतो, पण ते कसं लोन वगैरे प्रोसेस करताना मला प्रॉब्लेम होतो. आणि माझा भाऊ आहे तो पण दुकानामध्ये कामाला आहे, तर त्यामुळे त्याला पण सॅलरी स्लिप वगैरे भेटत नाही. पण मग लोनची प्रोसिजर वगैरे कशी असेल? कारण की माझ्याकडे आता आहे 4 लाख माझ्याकडे अवेलेबल असेल आणि ही तुम्ही जसं म्हणणार आहेत की 24 लाखापर्यंत आहे, तर मग 4 लाख, मग बाकीचं लोन वगैरे कसं होईल?
जसं तुम्ही म्हणाले की तुम्ही स्वतः रिक्षा चालवताय आणि दुसरी गोष्ट की तुमच्या भावाचा कॅश पेमेंट आहे, काय विषय नाही, आपल्याकडे फायनान्स अवेलेबल आहेत. 4 लाख डाऊन पेमेंट करा, 20 लॅकचं लोन मी तुम्हाला करून देतो. ही क्वेरी असेल तर हा फ्लॅट 100% तुमच्यासाठीच आहे. आवडला असेल नक्की फॅमिलीला आणा. असंच तुम्ही गायडन्स, असंच सपोर्ट करत राहा मित्रांनो. अनिकेत केदारने तर घर घेतलं, तुम्ही कधी घेताय? कारण की RB builders हा फक्त नावाने नाही तर कामाने सुद्धा ओळखला जातो. किती दिवस भाड्यावर, स्वतःचं घर घ्या स्वतःच्या नावावर, CG हेरिटेजमध्ये आणि साई अँटिलियामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता घ्या आमचे कामं परत चालू. 2 मिनिटं. अरे श्याम भाई, उधर मत डाल, आगे डालना. कामाकडे लक्ष द्यायला लागतो ना. चला तर रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.